हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर माझ्या बाल्कनी गार्डनमधले जे झाडं आहेत तर ते तुम्हा सगळ्यांना खूप आवडतात आणि बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात की झाडांना कुठलं फर्टिलायझर देता किंवा मागे बघा मी कुठलं फर्टिलायझर देते तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. तर त्यानंतर मग ना बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की फर्टिलायझर जे आहे, जे आपण घरगुती फर्टिलायझर बनवतो तर ते कशा प्रकारे बनवायचं, किती दिवसांनी द्यायचं, कसं द्यायचं, कसं तयार करायचं, तर याविषयीचा एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर त्याच विषयीचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ असणार आहे. तर बघा आपल्या किचनमध्ये ना किती सगळं असं आयटम आपण आणत असतो आणि ते जे सगळे आयटम आहेत म्हणजे त्यांचे जे वेस्ट पार्टिकल्स आहेत तर ते आपण डस्टबिनला घालतो. पण बघा ज्या गोष्टी आपल्या शरीराला छान असं पोषक तत्व देतात तर त्यांचे जे वेस्ट पार्टिकल्स आहेत तर त्यांच्यापासूनसुद्धा आपल्या झाडांना खूप असा फायदा होतो आणि त्यांचाच वापर मी झाडांसाठीचं खत बनवण्यासाठी करते. तर तेच आज मी इथे तुमच्यासोबत डिटेल शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर Like करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर Subscribe करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. आणि पुन्हा एक रिक्वेस्ट आहे की ज्या प्रकारे तुम्ही झाडांच्या व्हिडिओंना छान असा प्रतिसाद देता त्याच प्रकारे सगळ्या व्हिडिओंना प्रतिसाद देत चला, कारण जे दुसरे व्हिडिओ आहेत तर त्यामध्ये सुद्धा काही ना काही कामाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर बघा आपण किचनमध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये केळं आणि असे बरेचसे फळं वगैरे आणतो आणि त्याच्या साली आपण फेकून देतो. तर त्या फेकण्यापेक्षा बघा जे काही केळं वगैरे असतात तर त्यांच्या सालींना अशा बारीक बारीक कट करायच्या आणि सोबतच किचनमध्ये स्वयंपाक बनवता बनवता जे काही वेस्ट पार्टिकल्स असतात, कांद्याच्या साली असेल, आलूच्या साली असेल किंवा जेही भाजीचा आपण धुतो त्याचं पाणी असेल तर ते फेकून द्यायचं नाही, ते राखून ठेवायचं. ते बघा आपल्या झाडांसाठी खूप छान असं लिक्विड फर्टिलायझरचं काम करतं. तर त्यामुळे ते जे झा म्हणजे ते जे पाणी आहे तर ते कधीही फेकायचं नाही किंवा त्यांच्या ज्या साली आहेत त्या कधीही फेकायच्या नाही.
तर बघा ह्या ज्या साली होत्या तर त्या मी एका भांड्याला जमा करून ठेवल्यात आणि त्यांचा वापर कशा प्रकारे करणार आहे, त्यामध्ये पुन्हा काय ॲड करणार आहे तर ते व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला सांगेल. तर बघा ते जे म्हणजे त्या ज्या साली आहेत तर पाण्यामध्ये बारा तास चोवीस तास भिजत ठेवायच्या, त्यापेक्षा जास्त ठेवायच्या नाही, नाहीतर मग बघा त्यावर ना बारीक बारीक मच्छर लागतात किंवा मग त्या पाण्याला वास येतो आणि जर ते तिथे खराब झालं की मग ते जे पाणी आहे तर ते सुद्धा खराब होतं आणि आपल्या झाडांना नुकसान करतं. तर त्यामुळे फक्त बारा तास किंवा चोवीस तास यापेक्षा जास्त ते ठेवायचं नाही. त्यानंतर बघा प्रत्येकाच्या किचनमध्ये सकाळ संध्याकाळ वरण भात बनतंच, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या आपण जे इंडियन्स आहोत त्यांच्या घरामध्ये वरण भाताशिवाय स्वयंपाक होत नाही. तर वरण भात धुतलेलं जे पाणी असतं तर ते पाणीसुद्धा साचवून ठेवायचं. रात्रीचं पाणी असेल किंवा सकाळचं पाणी असेल तर ते पाणीसुद्धा फेकायचं नाही, छान असं बादलीमध्ये जमा करून ठेवायचं आणि ते सुद्धा आपल्या झाडांसाठी खूप छान असं फर्टिलायझरचं काम करतं. तर आज बघा मी ना कारल्याची भाजी बनवलेली. कारल्याची भाजी म्हणजे बघा ही सुद्धा ना एक कामाची रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ना तर तुम्ही म्हणाल की फर्टिलायझरमध्ये हे कुठे काय तुम्ही टाकलं म्हणून. तर कारल्याची भाजी बघा मुलं खायला बघत नाही, तर अगदी झटकेपटना पाच मिनिटात बनणारी रेसिपी मा मी माझ्या मुलांसाठी बनवते, तर ती तुमच्यासोबत शेअर करत आहे, कदाचित तुमच्यासुद्धा कामाला येईल. आलू ना छान असे सोलून घेतले, त्याच्या सालीसुद्धा फेक न फेकता त्यांनासुद्धा मी झाडांच्या फर्टिलायझरसाठी त्यांचा वापर करणार आहे. आलूंना अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतलं आणि अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. तेल तापवलं, त्यामध्ये जिरं आणि सोप घातली, आलू घातले. त्यानंतर जे मसाले असतात म्हणजे तिखट, मीठ, हळद आणि धनिया पावडर, काळा मसाला यामध्ये घालायचा नाही कारण त्याचा स्वाद तेवढा चांगला लागत नाही. यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं आणि झाकून एक वाफ काढून घ्यायची. तर बघा जे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी होतं तर ते अशा प्रकारे ना बादलीमध्ये काढून घेतलं मी. आणि ह्या ज्या साली आहेत तर ह्या मी रात्रीला भिजत घातलेल्या होत्या, त्यामध्येच आलूच्यासुद्धा साली घातल्या. याला बघा बटाटे म्हणतात, पण आमच्या विदर्भामध्ये ना याला आलूच म्हणतात, म्हणून मी आलूच म्हणत आहे. तर त्या ज्या सगळ्या साली होत्या तर त्या बघा अशा प्रकारे छान अशा कुस्करून घ्यायच्या. जर तुम्हाला हे करण्यामध्ये किळस वाटत असेल तर तुम्ही चमचाचा किंवा एखाद लाकडी दांड्याचा सुद्धा वापर करू शकता. तर बघा सालींमध्ये जे काही पोषक तत्व होते तर ते सगळे पाण्यामध्ये आलेले आहेत. तर ते जे पाणी आहे डाळ तांदळाच्या पाण्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं. तुमचे झाडं किती प्रमाणामध्ये आहे त्यानुसार तुम्ही झाड म्हणजे पाण्याचं प्रमाण ठरवायचं. माझ्या इथे झाडं खूप सारे आहेत तर त्यामुळे मग त्या साली मी एक दोन वेळा धुवून घेतल्या आणि पाणी थोडंसं म्हणजे बादलीमध्ये जास्तच करून घेतलं. तर आपलं लिक्विड फर्टिलायझर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. झाडं जर कमी असतील तर बघा फक्त वरण भाताचं पाणी आणि साली एक वेळा धुवून घ्यायच्या आणि त्याचंच पाणी करायचं, एक्स्ट्राचं पाणी त्यामध्ये ॲड करायचं नाही, कारण मग बघा आपण एवढ्या मेहनतीने हे पाणी बनवतो आणि ते जे पाणी आहे तर ते फेकण्यामध्ये जातं.
तर त्यामुळे मग तेवढंच पाणी बनवायचं जेवढं पाणी तुमच्या झाडांना लागेल. समोर तुम्ही मनी प्लांटचं झाड बघू शकता. अगदी अडीच ते तीन इंचेचा हा पॉट आहे आणि त्यामध्ये ते जे झाड आहे तर ते इतक्या छान पद्धतीने ग्रो झालं आहे. आणि या झाडांना बघा मी कुठलंही वेगळं फर्टिलायझर देत नाही. बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत म्हणजे शेअर करत असते. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की काय वेगळं फर्टिलायझर तुम्ही तुमच्या झाडांना देता. मी त्यांनासुद्धा तेच सांगते की माझ्या झाडांना मी कुठलंही वेगळं फर्टिलायझर देत नाही, म्हणजे मी एक रुपयाही फर्टिलायझरवर खर्च करत नाही. फक्त माझ्या किचनमध्ये जे वेस्ट पार्टिकल्स निघतात त्यातूनच मी माझ्या झाडांसाठी फर्टिलायझर बनवते. आणि अगदी बघा पाणी तयार करेपर्यंत ही जी भाजी आहे आलूची तर ती अगदी बनवून तयार झालेली आहे. अगदी आपण म्हणजे सोप्या पद्धतीने मुलांना देऊ शकतो. तर छान अशी झटकेफट बनणारी ती रेसिपी आहे. आणि स्पेशली त्यावेळेला बघा ज्या वेळेला मुलं एखाद भाजी खात नाही मग त्यावेळेला आपल्याला आपल्याला त्यांच्यासाठी ना विचार करावा लागतो काय बनवायचं काय नाही. तर अशा वेळेला बघा ही रेसिपी ना अगदी झटकेफट बनते. तर चला माझे जे सगळे झाडं आहेत तर त्यांना ना हे जे फर्टिलायझर मी बनवलेलं आहे लिक्विड फर्टिलायझर तर ते आधी त्यांना घालून घेते. तर बघा काही ताईंच्या ना कमेंट होत्या की हे पाणी किती दिवसांनी द्यायचं आणि भिजत घातलेल्या ज्या साली आहेत तर त्या किती वेळ तिथे ठेवायच्या. तर ते तर मी तुम्हाला सांगितलंच की बारा तास किंवा चोवीस तास, म्हणजे समजा आज आपण सकाळला स्वयंपाक बनवला, सकाळी त्या साली भिजत घालायच्या, रात्रीच्या वेळेला पुन्हा आणखी स्वयंपाक बनवताना कांद्याच्या साली किंवा बऱ्याचशा अशा काय काय भाजीच्या साली वगैरे निघतात तर त्या रात्रीच्या वेळेला पुन्हा त्या पाण्यामध्ये ॲड करायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते जे पाणी आहे तर ते झाडांना द्यायचं. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण एकतर ना त्या पाण्याला वास लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे मच्छरसुद्धा लागतात आणि ते पाणी खराब होतं आणि ते खराब झालेलं पाणी जर आपण झाडांना घातलं तर झाडंसुद्धा खराब होतात. तर म्हणून मग बारा तास किंवा चोवीस तास आणि किती दिवसांनी द्यायचं तर बघा आता सध्या पावसाळा आहे तर त्यामुळे एक दिवसाच्या आड द्यायचं आणि जसा पावसाळा संपला की मग रोजच्या रोज झाडांना पाणी घालावं लागतं. तर रोजच्या रोज हे पाणी आपण झाडांना देऊ शकतो. आणि झाडांना जेव्हा आपण पाणी घालतो तर पाणी ना तेवढंच घालायचं, म्हणजे अति प्रमाणात पाणी घालायचं नाही की खूप प्रमाणामध्ये जे पाणी आहे तर ते कुंडीच्या बाहेर जाईल. कारण बघा मातीमध्ये जे पोषक तत्व असतात ना तर ते सगळे बाहेर निघतात आणि आपले जे झाडं आहेत तर ते पाहिजे तेवढे असे व्यवस्थित ग्रो होत नाही आणि हिरवेगार राहत नाहीत. तर अशा प्रकारे झाडांसाठीचं जे लिक्विड फर्टिलायझर आहे तर ते मी बनवते. आणि हे जे झाडं आहेत तर हे किचनमध्ये ना एक छोटीशी बाल्कनी आहे, म्हणजे छोटासा एक वॉशिंग एरिया आहे, तर त्या भागामध्ये मी अगदी छोटे छोटे प्लांटर ठेवते, कारण तिथे ना जागा जास्त नाही तर त्यामुळे लहान लहानच प्लांटर मी तिथे ठेवते. आणि ही जी बाल्कनी आहे तर ही आहे बेडरूमच्या बाजूची बाल्कनी. तर इथे म्हणजे फारसा तेवढा आमचा वावर राहत नाही. किचनचा जो वॉशिंग एरिया आहे तर तिथे म्हणजे दिवसातून कितीतरी वेळा जाणं येणं होतं, तर त्यामुळे ती बाल्कनी म्हणजे मी खालीच ठेवली आहे. थोडेसे झाडं फक्त तिथे ठेवले आहेत आणि सगळे जे झाडं आहेत तर ते या साईडला ठेवले आहेत. आणि माझे जे झाडं आहेत तर ते तुम्ही बघू शकत असाल, इतके छान फ्रेश हिरवेगार आणि टवटवीत आणि इतके बुशी आहेत.
तर हेच एक कारण आहे किचनचं जे वेस्ट पार्टिकल्स असतात तर त्यातूनच मी ते लिक्विड फर्टिलायझर बनवते. आणि पुन्हा आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपण म्हणजे झाडांच्या केअरमध्ये आपल्याला करायच्या आहेत, त्याविषयीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे बघा थोडीशी मेहनत आहे, तर या थोड्याशा मेहनतीमधून आपले जे झाडं आहेत तर ते छान असे फ्रेश, हिरवेगार आणि टवटवीत राहतात. आणि माझे इथे जे पॉट आहे तर ते तुम्ही बघू शकत असाल, अगदी छोटे छोटे पॉट आहे, कारण लहान जे पॉट आहेत म्हणजे लहान ज्या कुंड्या आहेत तर त्या मला खूप आवडतात लहान लहान कुंड्यांमध्ये झाडं लावायला आणि त्यांची ग्रोथ होताना बघायला. आणि जेव्हा ते खूप छान असे सर्वाईव्ह करतात तर खरंच ना मनाला इतका आनंद मिळतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे Like, Share, Subscribe करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.